एकदम भारी दिसतंय, म्हणजे बघायला एकदम भारी आहे. इथे हा दुसरा पण आहे ना, तो पण तेवढ्याच साईज मध्ये. हो बघ, हे किती किलो आहे ही?
17 किलो.
मोठी साईज आहे बघा,
500 रुपये किलो.
पाचशे रक्त निघते त्यावर समजा किती फ्रेश आहे ती. म्हणजे मोठी साईज मध्ये बांगडा आहे, हे फ्रोझन आहे आणि फ्रेश आहे. एवढे मोठे साईज मध्ये कोळंबी बघताय तुम्ही, बघा त्या हातापेक्षा मोठी साईज आहे. तुम्हाला जशी हवी आहे तशी सुकी मच्छी इथे तुम्हाला भेटेल. मोठी साईज मध्ये चिंबोरी तुम्हाला पाहिजे असेल ना तर दिवाला गावाला या. वजन दाखवते बघा, 1 किलो 700 साईज मध्ये बोंबील आहे. बोंबलाची लाल लाल गावरीचा मस्त बघा जितार आहे, कसली भारी दिसते बघा. हिला म्हणतात सुरमई मासा, हातासारखा मोठा सारखा आहे, मस्त मस्त मोठे मोठे बले दिसत आहेत. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपल्या एका पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी सध्या मी आहे ते म्हणजे दिवाळे गावात. आणि दिवाळे गाव बोलला तर सर्वात स्वच्छ मच्छी मार्केट, म्हणजे तुम्हाला इथे कचऱ्याचा कणही दिसणार नाही, एवढं स्वच्छ मार्केट आहे. आणि सोबत म्हणजे एवढंच नाही तर आज आहे मार्केटला गर्दी, म्हणजे मावरा आला असेल तर मावरा बघण्यासाठी मी आले. तर बघूया आज तुम्हाला काय काय मावरा बघायला भेटतोय आणि आता भाव कसे आहेत. पावसामुळे भाव थोडे उंच असतात, म्हणजे भाव थोडे जास्त असतात, पण इथे कसा भाव आहे ते आपण बघायला जाऊया. तर चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. आणि हा चॅनलमध्ये नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. जसं तुम्हाला सांगितलं बघा, दिवाळीचा हा Fish Market आहे, शेडमध्ये Fish Market आहे, तरी पूर्ण स्वच्छता आहे इथे. आता आतमध्ये आपण जाऊया आणि समोर आपण येतो आणि समोर बघा एका बाजूला दिसतंय ते म्हणजे पहिला आपण इकडं जाऊ, त्यानंतर इथनाच येऊ. तर चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. बोंबील पण साईज बोंबील आहे, मस्त साईजमध्ये बोंबील आहे. बोंबलाची साईज तुम्ही बघू शकता. इथे जिताडा मस्त आहे, जिताडाची मुंडी आहे आणि इथे जिताडा कापून ठेवला आहे. सध्या मावरं कमी आहे ना, एकदम कमी आहे. तर नाही तर इथे मोठं मावरं तुम्हाला नेहमी बघायला भेटतं. इथे एक कोळंबी आहे आणि ही कल्चर फार्म आहे बघा, कल्चर केली कोळंबी आहे, पण साईज मस्त आहे बघा. ही कशी आहे? 600 रुपये किलो, मस्त साईजमध्ये. इकडे बघा एका एका बाजूने बघून जाऊ. बोंबलांची पण मंडळी साईज बघा तुम्ही, तर बघा हे बोंबलाची साईज बघा चांगले बघा, असे चांगले चांगले साईज मध्ये तुम्हाला मच्छी भेटेल. पुढे बघूया आपल्याला काय बघायला भेटेल. बघा जितारी ताजी ताजी जितारी आहे तिथे बघा, ताजी ताजी लाल लाल गावरीचा मस्त बघा जितार आहे.
ताजा आहे ने
हे कसा आहे हो? 800 रुपये किलो, मस्त आहे बघा साईज मध्ये. आणि जिताऱ्यान दोन प्रकार येतात ना, एक ताल्याचा असतं आणि एक खारीचा असते ना.
एकदम मस्त. नाही, हे काडीचे सात.
अच्छा, हे खारीचा आहे काय? हे खारीचा मंडळी आहे. हे बघ आता खाजरी, कोण आमच्याकडे खाजरी बोलतात, ते जितारा बोलतात. ही बघा रावस पण आहे, बोंबील आहे. ही कोलंबी करपत येत काय?
रावस आहे, बोंबील आहे, कोलंबी आहे ने द्याव.
ही वाईल आहे ना. हे बघा इथं
काय करतो? रावस 1400 रुपये
एक पापलेट पण आहे एका बाजूला, मस्त साईज मध्ये बघा. बोंबील वगैरे सर्व इथं बघायला बघा दिसत करपारी, करपार बोलतात. इकडा बाजूला हा जितार आहे आणि इथे मोठी मोठी मच्छी आहे बघा. इकडे बघा या सरग्याची साईज बघा, माझ्या हातासारखा मोठा सरगा आहे. इकडे बघा रावस आहे मोठा, त्यानंतर कोलंबी आहे. इथे मोठे वाल सकला कापून ठेवला एका बाजूला. इथे सुरमई वगैरे सर्व दिसतात. काय काय सांग जरा.
रावस आहे, कोलबी आहे, जितार आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, बागरा
बाबा फुल एकदम फुले बोंबील पण मस्त साईज मध्ये आहेत.
बोंबील आहे.
बांगडे वगैरे इथे ठेवलेत. आणि हा राव बारका जितारा आहे आणि राव असं बघा. आपण आलोय लक्ष्मी काकूकडे. लक्ष्मी काकूकडे वेगवेगळे आयटम बघायला इथं मस्त मस्त मोठे मोठे बले दिसत आहेत एका बाजूला. आणि हे सौंदाडे, सौंदाडे मासा आहे. लक्ष्मी काकू कैसा आहे यो? यो कैसा? 500 रुपये सौंदाडे. आणि बले
फिर एक ज्यादा
500 रुपये किलोशी आहे बला. इथं तारली पण दिसते, 400 रुपये तारली आहे. आणि जितारा बघ कसला मोठा आहे. इथं दात्री डोमा पण आहे. हे बघा, हे पण 400 रुपये किलो दात्री डोमा. तुम्हाला तो दात्री डोमा कशाला बोलतात बघा, हा एक डोम्याचाच प्रकार आहे बघा. आणि खायला एक नंबर लागते. दात्री डोमा बोलतात बघा, कसला भारी दिसते बघा. इथं सौंदाडे पण आहे. आणि लक्ष्मी गोड्याचा काकू फुल गिरायकामुळे बिझी आहे. एका बाजूला इथे दिसतंय तर आपली ताई आहे आणि ताईकडे आज आहे तो म्हणजे मोठा खापरी प्लेट. आपला बघा लेंबूर दिसतंय, साईज बघा जवळपास किती किलोचा आहे हो?
1 किलो 700 ग्राम.
जवळपास 1 किलो 700 ग्रामचा आहे. आणि बाई कसला दिसतोय बघा. आणि कसा आहे हा? 3000 रुपये किलो. बापरा कसला खतरनाक आहे बघा, एकदम भारी दिसतंय, म्हणजे बघायला एकदम भारी आहे. इथे हा दुसरा पण आहे ना, तो पण तेवढ्याच साईज मध्ये मस्त. बघा, वजन दाखवतोय बघा, 1 किलो 700. मस्त मस्त साईज आहे मस्त. आणि सध्या इथं कोळंबी सोलतात आणि गिरायक खूप असल्या कारणामुळे त्यांना पण वेळ नाही बघा. आणि आज मार्केट ना फुल टाईट आहे बघा. एका बाजूला दिसतंय बघा, मस्त चकचकीत दिसते बघा. ही आहे सुरमई, कसली भारी दिसते बघा. हिला म्हणतात सुरमई मासा. आणि बरेच वेळाने आपल्याला दिसलाय. कसं आहे सुरमई?
सुरमई आता सध्या 2000 रुपये किलो.
2000 रुपये किलो. माल कमी असल्या कारणामुळे आणि सध्या तर आहेच नाही, कारण बोटी बंद आहेत, पण आहेत हीच 2000 रुपयाची आहे. जिताडा पण नाही नाही करून एक 5 किलोच्या वरचा आहे. कसला भारी आहे बघा. आणि इथं बाबू दिसते बघा, त्याला बाजारात आणलेला. आणि मंडळी समोर दिसते हा साईज, चिंबोऱ्याची साईज बघा. हे बघा असा हात बघा, त्या हातापेक्षा मोठी साईज आहे. याला आम्ही खरपी चिंबोरी बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा बघा. कसला दिसते बघा, बघते का डोल्याशी. कैसा आहे हो?
हे सगळे 3000 रुपये.
अच्छा, सर्वांचं 3000 रुपये. हे साईज बघा मंडळी, बघ हे बघ, हे बघ, तू फक्त जवळ नेला की चावायला बघतोय. इथं एक शिंगराचा पण आहे इकडे. आणि इथे बघा ही फिमेल आहे वाटतं, हे बघा कावटाची, ही बघ मस्त साईज आहे बाई, पिसाला आता एकदम. आणि इथे लहान साईज मध्ये हे कसे आहेत? हा अरे 2500 रुपयाला सर्व मस्त. आणि इकडे पण आहे ते. हे एका बाजूला खाडीचा जो मटेरियल आहे, म्हणजे खाडी साईडला जे भेटतात ना ते इथे आहेत. इकडे पण आहे बघा मस्त. एका बाजूला जे चिंबोरे दिसतात ना, मोठ्या मोठ्या साईज मध्ये चिंबोरे आहेत, आपल्या खाडीचे आहेत. हे खरपी चिंबोरी पण आहे. सर्व वाटं लावलं मी. या कशी आहे हे?
4500.
4.5. एकदा तूप जरा याचा हा साईज दाखव कसली मोठी आहे.
हे बघा, हे बघा कसली मोठी आहे साईज आहे. बघ, जवळपास एक असेल नाही अर्धा किलोच्या वरचा असेल नाही, अर्धा किलोचा वरचा आहे बघा, कसला भारी दिसतंय. हे बघा, एवढी मोठी मोठी साईज मध्ये चिंबोरी तुम्हाला पाहिजे असेल ना तर दिवाला गावाला या. यांच्या ज्या खाडीत आहे बाहेर चालला बघा. हे चल आतमध्ये बाहेर चाललाय. हे आता खरप्या चिंबोरी झाली, ही मोठी साईजमध्ये असते. पण इकडे आपले खाडीचे चिंबोरी जे आहेत ना ते आपण मोठ्या साईजमध्ये. काकू या कैशा?
हे 2000 आलं.
या 2000 बघा. खाडीची चिंबोरी असते ना तर दांड्यात मस्त भरलेले, ह्या पण तुम्हाला इथं भेटतील. हे इकडे इथे इथे जेवढं काय तुम्हाला सर्व इथं बघायला भेटेल. खाडीचं मटेरियल जास्त आहे कारण इथं बाजूला दिवाळीची खाडी आहे बघा. मंडळी मार्केटमध्ये ना कसं आहे माहिती आहे आपल्याला, आता सध्या म्हणजे आता पावसाचा सीझन आहे तर सुकी मच्छी लागते, कारण आपण घरामध्ये स्टोअर करू शकतो, ओली मच्छी नेहमी मिळत नाही. तर इथे सध्या आपल्याकडे आहे ही बघा सुकी मच्छी आहे. तुम्हाला जशी हवी आहे तशी सुकी मच्छी इथे तुम्हाला भेटेल. इथे जवला आहे, जवला वेगवेगळ्या प्रकारचा आहे नाही?
वेगळे.
अच्छा बघा, हा एक वेगळा आहे. हा कसा आहे आणि हा कसा म्हणजे काय?
हा 700, हा 500, हा 700, हा पण 700.
अच्छा, हा पण 700, म्हणजे वेगवेगळ्या टाईपमध्ये आहेत. इथे टेंगली दिसते तुम्हाला. हे जर कोणाला माहिती नसेल तर ट्राय करा, मस्त लागतं इथे खायसाठी. आणि सोबत हे बघा सोडे पण आहेत. हे कसे आहेत काकू?
800चे अर्धा किलो, 1600 किलो.
800च्या अर्धा किलो, 1600 रुपये किलो आहे. आंबार आहे इथे, इथं मांदेल्या ठेवल्यात. इथं बघेत मस्त साईजमध्ये बोंबील पण आहेत एका बाजूला, तुम्हाला सर्व इथे बघायला भेटेल. आणि सोबत इथंच नाही, हे दोन स्टॉल आहेत ना एका बाजूचे, तुम्हाला जे सुकी मासली आहे ना हे दोन स्टॉलवर नेहमी असते, 36 आणि 37. संगीता काकू ना ललित आता यांच्याकडे नक्की या. हे दोन्ही स्टॉल स्पेशली असतात ते म्हणजे सुके मावऱ्यासाठी. आले देवी ताईकडे आणि ताईकडे स्पेशली असते मोठं मोठं मावरं. बापरे, सुरमईची साईजच बघा, बाबा बाबा. हे किती किलो आहे ही?
17 किलो.
17 किलो. बाबा, ह्याची खापच किती मोठी पडली. कशी आहे किलो ही?
किलो 2000.
2000 रुपये किलो. सध्या मार्केट टाईट आहे म्हणून नाही, नाही तर मग स्वस्त असते नाही. बाबा बाबा, एवढे मोठे साईजमध्ये कोळंबी बघताय तुम्ही. हे बघा tiger prawns, आमच्याकडे याला करपारी म्हणतात आणि खायला पण मस्त लागतात, या मोठे साईजमध्येच असते.
टायगर.
लेंबूर पण बघा, हे बघा हात बघा, हातावर तुम्ही साईज समजू शकता. कशी आहे हा?
ह्यो ताजा आहे, ह्यो ताजा आहे, क्लोजनचा नाही.
नाही नाही, कवऱ्याचा फ्रोझनचा नाही, ताजा आहे नक्की.
हा फ्रेश आहे, एक नंबर आहे बघ, एकदम ताजा मावरा, बर्फांचा नाही.
हे बघा मस्त मस्त साईज, मस्त साईज आहे, मस्त मावरं पण आहे.
जिताडा आहे, दाडा रावस आहे, रावस आहे.
हे बघा जरा दाडा दाखव, दाडा आणि रावसमध्ये फरक दाखवा, माणसांना आपल्या कळत नाही. हा बघा उभा उभा.
हा दाडा आहे.
आणि मंडळी बघा, ह्याला आम्ही दाडा म्हणतो, काला रावस असतो, इंडियन ब्लॅक इंडियन सॅल्मन म्हणतात. कसला भारी आहे बघा, असा ताजा ताजा आहे. यो कसा किलो असतोय?
हा किलो आका घेशील तर 1500, 1200, कापून
अक्का घेतला तर 1500 किलो ना.
कापून 2000 रुपये किलो.
हा जिताडा आहे.
हा बघा, आणि हा जिताड आहे. आणि मंडळी हे बघा, हा आहे रावस, हा रावस आणि हा दाडा रावस.
हा रावस आहे.
खाल्ला काही नसाल ना तर एकदा नक्की ट्राय करा, दाडा मस्त लागतो खाण्यासाठी. आणि सोबत एक मला वाटतं सकला ठेवलाय ना की सुरमई, अच्छा सुरमई, अच्छा सुरमईच ठेवले इथे.
नाही, सुरमई आहे.
इथे मंडळी ही दिसते बघा तांब बघा, ही तांब पण भारी दिसते.
आणि ती मोठी कोलबी आहे, सोट कोलबी.
यंदा जिताडे पण का आणलेत आणि गरवलेले सगळे आहेत जिताडे बघा, घरी लागले मस्त आला दिसतात, मस्त आहे बघा साईज.
कोलबी हे बघ.
बाबा मस्त लेकरू आणलंय. तुमच्याकडे काय बोलतो?
हेकरू.
हेकरू. आमच्याकडे लेकरू बोलतात ना. अच्छा भारी दिसते बघा, कसला आहे भारी. आणि गरवलेले आहेत मस्त, गरीला लागलेले आहेत, एक नंबर आहे. तर तुम्ही ह्या इथं सर्व हे बघा, ही सोलट, सोलट आमच्याकडे सोलट म्हणतात ते सोट म्हणतात.
आणि ही सोट कोलबी आहे. आणि ही फार्मची शेतीची पाळलेली असते ती कल्चर.
हे बघा, ही फार्मिंगची कल्चर कोलबी मस्त आहे.
हा
बांगडा पण मस्त साईजमध्ये बघा बघा, हे बघा मस्त साईजमध्ये, मोठी साईजमध्ये बांगडा आहे.
लेप पण आहेत मोठी.
आणि एवढंच नाही तर जी लेप आहे ती लेपची साईज पण मोठी आहे. थांबा ताई दाखवेल तुम्हाला लगेच. हे बघा लेपांची साईज बघा मंडळी. यो कैसा आहे यो लेप?
हे किलो 400.
400 रुपये किलो, मस्त खायला लागते. आणि बघा फार्मिंगची कोलबी आहे, ही पण मस्त साईजमध्ये मोठी मोठी बघा. ते मस्त तुम्हाला इथे बघायला मिळेल.
हा
जर घ्यायचं आहे नाही असं मोठं काय ट्राय करायचं आहे तर नक्की या, तुम्हाला देवीताईकडे नेहमी असतं. बघा 33 नंबर शॉप आहे बघा देवी कोली.
33 नंबर शॉप
आणि ताई आहे, ताई तुम्हाला नेहमी कमी जास्त पण करून देता ना? नक्की.
आहे का आता?
हां
आता आहे ना पावसाळ्याच्या बोटी बंद असतात, ती समुद्रात फिशिंग करून देत नाही.
हां बरोबर.
आणि म्हणजे थोडं मावरं ते लोकलचं, पण ते फ्रेश असते.
हां Okay okay, अच्छा अच्छा.
आणि हे सर्व फ्रेश मावरं आहे. हा फ्रोझन नाही.
आणि नंतरला काही महिन्यात हे जाईल, मग ते 2 महिन्यामध्ये खाडीचा मावरे असेल.
हा 2 महिन्यामध्ये म्हणजे आता बोलला तर या आता जुलैला नारळी पौर्णिमा लवकर आहे, तर सांगू नाही शकत लवकर पण बोटी चालू होतील, नाहीतर ऑगस्टच्या 1 तारखेला भाऊचा धक्का उघडते.
हां हां अच्छा अच्छा, बरोबर.
हा
गुलाबचा आणि पावसाचा नक्की बरोबर. तर मंडळी नक्कीच तुम्ही जर या इथे <laughs> देवीताईकडे, तुम्हाला मोठं मावरं जर खायचं असेल तर.
जिताडा आहे, सुरमई आहे.
आणि सध्या जिताडा कटिंग दिसते, कसला भारी आहे बघा.
जिताडा सुरमई
तो कैसा किलो यो?
मला हे 1400 रुपये किलो आहे कापलेला.
का होतो ऐसा
ही समुद्राची कोलंबी मोठी 1000 रुपये किलो.
समुद्रातली कोलबी बघा, सोलट कोलबी आहे, 1000 रुपये किलो सध्या. बघा बघा पापलेट आहेत 1100 रुपये किलो, मस्त साईजमध्ये आहेत.
पापलेटात 1800 रुपये किलो.
आणि ते मस्त स्टोअर करून ठेवले. हे बघा इकडून जाणार बघा.
ताजा मालाला थोडा ताजा भाव आहे. हा ताई मला येत देता
हा.
दीत माझ्यासारखे बघ.
<laughs> ताई पण गुळगुळीत आहे आणि बोंबील पण गुळगुळीत आहे.
पूर्ण बोंबील पण कसे एकदम ताजे ताजे.
कसे आहेत हे?
700 रुपये किलो, एकदम ताजा माल.
700 रुपये किलो, मस्त किलोच्या भावाने आहेत. हे बघा चांगले मोठी मोठी साईजमध्ये आहेत मंडळी.
हे बघ,
बघा नक्की घ्यायचे ते या. बोंबील तुम्हाला. आणि आता नवीन नवीन आलेत ना, नवीन नवीन ताजा माल बघा, ताजा नक्की नक्कीच एकदा नक्की ट्राय करा तुम्ही.
ताजा माल, पैसा थोडा जास्त पण
इथे जिताडी पण तुम्हाला दिसणार आहेत.
जिताडी.
हिची कल्चर कोलबी आहे ना ही?
हा, ही खाडीची याची आहे, पाळलेली आहे.
अच्छा, कल्चर ना, म्हणजे ते कल्चर कोलबी आहे.
हा,
साई त्यांची पण साई बघा, मोठी साईज आहे बघा.
500 रुपये किलो.
500 रुपये किलो, मस्त साईज आहे. 500 रुपये म्हणजे तुम्हाला परवडणारा भाव आहे उलट बघा, मस्त. आणि मोदका आहेत काय ते?
मोदका आता काय बोलतो त्याला?
आम्ही आमच्याकडे मोदका बोलतात, बिलजी बघा मस्त आहे.
बिलजी बिलजी.
आणि बघा म्हणजे आता हे कसं पाऊस जसं सुरू होतो ना तसे येतात हे खूप येतात आणि खायला मस्त लागतं बघा.
हे बाई इथे बघ, खायला छान.
फ्राय करून खा, आंबट करून खा, तुम्हाला मस्त लागणार.
सुका बनवून छान वाटते.
मस्त मस्त. हे बघा सुरमई मंडळी जी आहे ना ती रक्त निघते त्यावर समजा किती फ्रेश आहे ती. आणि एवढी फ्रेश सुरमई तुम्हाला दिवाळे गावात भेटून जाईल.
1000 से ये रावलस का काय बरं 1000 से.
हे मंडळी समोर दिसते आपली काकू आहे ना, ती कापते ती म्हणजे सुरमई. कसली सुरमई बघा भारी. किती किलोची असेल ही?
ही 10 किलो.
10 किलोची सुरमई दिसते. आणि कटिंग चालू आहे. कापण्याची जी पद्धत आहे ना ती वेगळीच आहे.
ही सुरमई बर्फाचे.
हे फ्रोझन आहे ना?
हा, ही फ्रोझन वाले, हे हॉटेल वाले ना.
अच्छा, ही फ्रोझन आहे आणि ही फ्रेश आहे. अच्छा, ही हॉटेलसाठी जाते, ही फ्रोझन आहे.
हा, हे हॉटेल वाले ना माग नाही परवडत त्यांना, म्हणून फ्रोझन पीस करतो आम्ही.
त्यांना ही महाग परवडत नाही आपली, पण एकदा फ्रोझन घेतात. फ्रोझनवाली सुरमई जी असते ना ती मागवली जाते. किंवा कसली भारी आहे बघ. आणि काकू आता ते कट करेल ना, एक म्हणजे बोलतात ना यासाठी खूप चांगलं काम करावं लागतं. हे बघा कसली कटिंग करते, एकदम बारीक आहे, फ्रोझन आहे म्हणून वेळ लागते, म्हणून वेळ लागते.
फ्रोझन आहे ही, फ्रोझन. ही कापायला थोडा वेळ जाते, कडक असते ना.
हां, आणि थंड लागते म्हणून काकीने हातामध्ये पिशवी घालून ठेवली आहे. आणि ते हॉटेलसाठी असतं, म्हणजे त्यांना कसं एकदम महाग परवडत नाही, ते यामध्येच फ्रोझनमध्ये घेऊन जातात.
कोण?
हे बघा एक एक पीस बघा कसला मोठा आहे. रावस कटिंग सुरू आहे बघा मंडळी एका बाजूला.
रावस आहे, दाडा आहे.
एक अच्छा दाडा आहे काय?
हा, ही दाडा.
दाडा ठेवलाय मोठा साईजमध्ये. किती किलो असेल? 10 किलो असेल ना?
तो दाडा 12 किलोचा आहे.
हा, अच्छा 12 किलोचा होता. आणि तो सुरमई पण दिसते, फ्रेश मावर आहे. रक्त बघा, रक्त आहे त्यावर समजा की फ्रेश मावर आहे बाकीचं. आणि बोंबील वगैरे आहे तिथे, तुम्हाला हवं ते भेटेल.
एक नंबर.
एकदम चांगली साईज आहे मंडळी. एवढा मोठा डोकं कापून डोक्याची तुम्ही साईज बघू शकता. हा त्याचा डोलाच ना माझ्या एवढा आहे. हा आहे कुपा मासा. हे बघा कसला भारी दिसते बघा, पूर्ण एका बाजूने रक्त रक्तच आहे, भारी दिसते. आणि कसा आहे गो यो? 300 रुपये पाव, म्हणजे 1200 रुपये किलोचा हिशोब आहे. मस्त आहे. एका बाजूला इकडे घोलीचा डोका पण दिसतंय. तर जिताडे मोठे मोठे मासे तुम्हाला इथे भेटते बघा, कसला भारी आहेत बघा. तर मंडळी फायनली मी मच्छी मार्केट पूर्ण व्हिजिट केला, तुम्हाला दाखवला. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. दिवाळ्यातला हा Fish Market आहे ना, सर्वात स्वच्छ Fish Market आहे आणि मोठी मासली पण तुम्हाला इथे भेटेल, शक्यता गॅरंटी जास्त असते इथे. तर चला असंच भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, खासकर ज्यांना ज्यांना पावसाळीमध्ये सुद्धा ओली मासळी खाण्याची आवड असते. चला असंच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या आणि तुमची परिवारची काळजी घ्या. Bye bye.